अरे गिड्डन्ना, वर काय बसलाय? उतर की पाच.
आलो असतो ग, तर पाणी गार आहे ना लय.
मग काय नदीला चाळव म्हणतात?
बघ जमते का?
अगं ये चंद्रकमळे, झालं की नाही तुमचं? उगाच पाण्यात खेळत बसू नका, आटपा लवकर.
हा
हा, तुझं झालं की नाही?
झालं, यांचं आवरले, मी आलोच.
होय, लवकर ये, नानू मामू वाट बघत असेल.
हा आलो आलोच.
अगं ये कमळे, बघ की पाणी टाकले काय.
अरे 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 अरे
का हा काय झालं?
ही चेष्टा म्हणायची का मस्करी? चुकून गोळी लागली असती म्हणजे?
वा, लागल कशी मग नेम धरायचं कशाला?
तो काय सांगून येतोय होय?
हम्म, न सांगता येण्यातच गंमत असते.
हम्म, पुरा दूर व्हा. हे सोपतं का तुम्हाला?
काय झालं?
काय झालं दिसत नाही होय? बायका माणसं कापड बदलतात ती.
बायका तवाच लई चांगल्या दिसत्यात असं वाटतंय. आपण बी पदरावाने भिजावं आणि अंगाला असं चिटकून बसावं.
पाटील,
ए रुपा, अजून आटिपलं नाही तुझं?
कसे आटीपणार? पातळ बदलायला आले तर ह्यानी उडवलं का बंदुकीनं?
अहो पाटील, पाखरं माया सोडून नदीत नाही तीर कशाला मारताय?
हम्म, अरे लेका, त्यातच खरी कसरत असते. नाक तर तुटता कामा नये आणि मोती बी फुटता कामा नये.
ते दाखवा ते कलातीत
हम्म,
बायका गाराटल्यात ना.
गाराटल्या होईया.
जावा रस्त्याने गप.
हो
अहो जावा म्हणतोय ना आता. अहो जावा म्हणतोय ना.
हे धीरच
गिड्डाना, हे लक्षण काय मला ठीक दिसत नाही. उद्यापासून नदीची आंघोळ बंद. नानू मामा म्हणतो तेच खरं.
होय होय, चला का पुरी नो, बदला कपडे.
चला चला चला.
कशाला गाठ आल्या सकाळपासून? चला चला.
काय हो, कुणाचं कारण सांगता एवढं?
गारण कुणाचं गारण सांगू मी?
आपल्या नवऱ्याचं हो.
कोण ऐकणार आहे का ते?
देवाला उद्योग काय दुसरा?
पण मी म्हणते त्याला काम लावल्या परास जरा तुम्ही चांगलं वागला तर.
हम्म आता चांगलं आणि वाईट ठरवायचं कुणी, तू का मी?
अहो लोकांस विचारावं अशा वेळी.
अगं पण लोक दोन्ही तोंडाला बोलतात.
ते कानावर आलं तरी डोळ्यावर येऊ नये एवढीच इच्छा आहे माझी.
डोळे मिटावता शाळेला म्हणजे काय बी दिसत नाही.
माणूस म्हणजे गोठ्यातलं जनावर नव्ह,
ते लई बरं खायला ते खाऊन राहते तरी ठेवल तसं.
पण त्याच्या पोटाला तरी घालायला लागतंय नव्ह तो निळा.
का तुम्हाला काही कमी पडलं का काय?
नाही, पण आधी त्याचा माती होती.
बस बस, काय त्यात मग तुमची कुचकी बोलणी.
अहो पण
काय झालं काय झालं पोरा?
बघा की अंगात नसलं तरी जीवात लई बळ असते बायकांच्या,
अरे त्यांना संसार सांभाळायचा असतोय असं म्हणतच भरला संसार इसकाटल्यात पुरुषांनी.
आणि आम्हासनी मोडायचं असतोय. आणि हे तुम्हाला म्हातारपणी कळलं.
अरे ये गिड्डाना, नुसतं बसलाय, एवढं दाणं तरी सोड.
का निवांत बसले बघू ना वाटत.
हम्म. अरे एवढं उन्हाताना जाऊन आणल्यात त्या तुला सावलीत बसून सोडव ना होय? बस की. अरे जा.
असं जातो की. बरं बाई चलतो. हा भागतो की. पण काय ग भागे, आज जाण्यावर आली आज?
काय? अरे आज एकादश नव का रूपाची?
कोण आहे का घरात?
या आणि कोणतं कुत्राला दारात?
अरे मग जाऊन बघ की कोण आहे ते.
वय तू बस घरात. बर बघतो. बागे इकडे कोण आले बघ.
काय झालं? कोण पाहिजे तुम्हाला?
तमाशात नाचते ती तूच का?
हा ती बागे वायता इकडे.
होय, नाशिक रूपा.
बोले तिला बाहेर.
कोण आपण?
गावचं पाटील.
काय पाटील? पुऱ्या गावाला पाटला हाय तरी किती? एक लंगड.
गिड्डणा गप बस की. पर तुम्ही उभं का? या बसा की.
बसाय नाही आलो, सांगाय आलोय.
काय हुकुम हाय?
नव सुपारी घेऊन आलाय का नव?
सुपारी नाही, नारळ घेऊन आलोय. ताबडतोब मुक्काम हलवा म्हणजे फोड आहे बरं.
मुक्काम हलवा म्हणजे काय चुकले का आमचं?
चुकलं आमचं, गावात मुक्काम करून दिला तो.
असं का म्हणता? तुमच्या दयेनच गावासंग सुखी साजरी होती आमची.
पण त्याची काय जाण आहे का तुम्हाला?
पाटील, गावचं राज तुम्ही. पोट भराया पायी पायाची चाळण करणारी माणसं आम्ही. ना कुणाच्या आद्यात ना मध्यात.
खळ्यावरल्या राशी चिमण्याने दाणं टिपावं तसं जगत, आणि तुम्ही म्हणता आमासनी जाण नाही. अहो असा काय गुन्हा घडलाय तो तरी सांगा.
सांगितलं असता पण म्हणत्यात ना, मान सांगावा जनाला आणि अपमान सांगावा मनाला. ते काही नाही. काय तुमचा चिमण्या कावळ्याचा शेर असेल तर उद्या वाड्यावर घेऊन जावा आणि उद्याच्या उद्या तळ हलवा.
नको नको पाटील, गरीबाच्या पाठीवर मारा पण पोटावर नका मारा.
पण पोट भरलं की मस्ती येते तुम्हाला.
कोण आलंय ग?
हे
पाटील?
नानू?
हा होय, मी नानू आणि ही रूपा. ओळख लागतीये का? अगं पुरी थांबलीस काय? पाटलाची चाकरी करून दे.
हो आणतो.
चहा चहा नकोय मला. जे काय सांगायचं ते सांगितलं हिला. जातो मी.
नानूमा, तुला बघून बावरून का गेलं पाटील?
हा अगं काहीतरी कामात असते, चल बघू आतमध्ये.
राम राम पाटील, जेलातनं आज सुटलो म्हणून पहिल्यांदा तुमच्या दारात आलो. आठवतं का? या वाड्यातच संसार थाटला मी आणि इथंच संसार इसकटला माझा. त्या तुमच्या करणीचा बदला घ्यायचा आहे मला, म्हणून स्वागत करायला आलोय. हुशार बोला.
लाकेट
नव गाणं का थांबवलं?
काय रे पोरा, काय बघतोय?
आबा हे बघाय, तिथंच सापडलं.
हा, अरे सोन्याच आहे की?
होय,
कुणाच असेल रे?
मला वाटतं रूपाचंच असेल. गाडी इथंच उधळली होती त्या अर्थी.
बरं झालं तुला सापडलं ते. जा तिथं देऊन ये जा. जा.
हा होय, पण हे तिथं नसलं तर?
अरे सांगेल आपलं नवं म्हणून.
पण तिने खोटंच सांगितलं हे आपलंच आहे म्हणून तर.
नाही नाही, अरे सातपाचं पाणी घाण होते, भात पाणी सदाच निर्मळ असतंय.
होय बर, मी जाऊन येतो.
अरे अरे पाखरा येऊ नको, अंदोळा पिकावर ठेवू नको, अंदोळा पिकावर ठेवू नको, अरे अरे पाखरा येऊ नको.
झोंबतो गारवा बाई तिला झोंबतो गारवा. अव असं बाहेरच का बाबा? आज चला की. अवा आला का काय लगेच निघाला का?
नाही, हे पायतान काढतो.
असू द्या हो, ठीक आहे, देऊळ आहे. चला या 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 बसा. कमळे, अरे हे बघ कोण आलंय ते. कृपा कुठे गेली ग?
आंघोळीला बसली.
जा बोलव तिला.
होय होय होय.
बाकी तुम्ही काय का म्हणता? तुम्ही होता म्हणता रुपा वाचली.
अहो, दुसरं कोणी असतं तर हेच केलं असतं.
असं कसं म्हणताय?
रुपा, अगं ही रुपा कोण आले बघ तुझ्याकडे.
काय ग? कोण ग?
अगं ते आपलं गोपनवाला.
गोपनवाला? हा हा, म्हणजे ते काय?
होय होय तेच तेच.
अगं मग थोडा बोलत काय बसले, चोळले लवकर. आणि हे बघ, सांगतेस मी आले म्हणून. हा
होय होय.
तुम्ही म्हणताय ते सगळं खरं आहे, पण आजकाल जीव लावण्यासाठी भेटतात, वाचनाला कोणीच भेटत नाही.
अगं बाई, तुम्ही
हा,
काय आलात का?
आता आलं हे.
अरे गिद्दन, नुसतं बघत काय उभं राहिलाय?
हा
काय चहा बिचा बघशील की नाही?
तुला सांगे बाहेर जायला अशा अंगावर घ्यायची.
नाही म्हटलं, आज इकडे कुठं वाट चुकला?
वाट चुकलो नाही, हेच विचारायला आलो होतो. तुमचं काय हरवलंय
माझं
का? मग काय आमचं?
काही गावलंय का तुम्हाला?
हा, शाबास, हे मलाच विचारता होय?
आता मात्र खरंच काहीतरी हरवल्यासारखं वाटत.
म्हणजे सापडलंय ते तुमचं नव्हतं.
दावा तरी काय सापडलंय ते?
भले, म्हणजे आपलं मनाय मोकळ्या.
नाही ना, माझं नसलं तर माझं कसं म्हणेन मी?
मग आहे हे बघा बरं तुमचं आहे का?
अगं माझं लाकेट तुमच्याकडे कसं आलं?
कसं म्हणजे बांधाव गावलं.
बांधावर?
हो,
म्हणजे एवढ्यासाठी बांधवर आणून आला का?
आता नको वळणायला, जसं त्याला द्यायचं म्हणल्यावर.
काय हो?
हा,
नाही म्हणजे तुम्हाला कसं कळलं माझंच आहे म्हणून?
पहिल्या भेटीत तुमच्या गळ्यात बघितलं
असं
होतं.
म्हणजे पहिल्या भेटीत परत नाही आला.
हा, न्याळावं लागत नाही बरं का, जे चांगलं असतं ते आपसूक डोळ्यात भर.
पुढे काहीतरी तुमचं.
हे घेता ना?
आ? असं नको.
मग कसं?
जिथं बघितलं होतं तिथंच ठेवा तुमच्या हाताला.
मग
घालता नव्हता गळ्यात?
हो घालतो की. असं बघू कसं. हा.
चहा
तू आहे?
चहा आणलाय, घेताय ना व? नाही, मासे पडे म्हणून म्हटलं.
हो हो.